नमस्कार शेतकरी बांधवांनो, निश्चितच फेब्रुवारी आणि मार्च महिन्यामध्ये चांगल्या पद्धतीमध्ये मालामाल करणारी कोणतं पीक असेल ते निश्चितच आपण जे पाच ते सहा पीक आहे ते निश्चितच आपण स्टेप बाय स्टेप बघणार आहोत की जेणेकरून चांगल्या पद्धतीमध्ये शेतकऱ्याला मालामाल होण्याची संधी आहे, जी साधारणपणे एक दोन ते अडीच महिन्यामध्ये आपल्याला शेतकऱ्याला मालामाल करून देतील. जी महत्त्वाची पीक आहे ते आपण स्टेप बाय स्टेप बघूया. पहिलं पीक असेल निश्चितच या ठिकाणी दोन ते अडीच महिन्यामध्ये चांगल्या पद्धतीने काम करून देणार असेल म्हणजे कलिंगड पीक आहे. तर कलिंगडमध्ये चांगल्या पद्धतीमध्ये दोन ते अडीच महिन्यामध्ये जवळजवळ वीस ते पंचवीस टन उत्पादन अपेक्षित आहे किंवा निघत पण आहे. चांगल्या पद्धतीने आठ ते दहा रुपये बाजारभाव मिळतो. निश्चितच या ठिकाणी साधारणपणे दोन ते अडीच लाख रुपये उत्पादन अपेक्षित आहे किंवा निघत सुद्धा आहे. कमीत कमी बाजारभाव धरला आहे. दोनच महिन्याचं पीक आहे, दोन सव्वा दोन अडीच महिन्यामध्ये या ठिकाणी निघते. तर हे पीक तुम्ही या ठिकाणी करू शकता. दुसरं पीक असेल तर निश्चितच या ठिकाणी असणारे खरबूज पीक, अर्थात कलिंगड सारखंच आहे, same condition, same basal dose आहेत, सेम फवारण्यासुद्धा आहेत. तर ही टू इन वन पीक आहे. कलिंगड किंवा खरबूज हे दोन्ही पण पिकं तुम्ही दोन ते अडीच महिन्यामध्ये करू शकता आणि निश्चितच दोन ते अडीच लाख रुपये या ठिकाणी या उत्पादनातून तुम्ही कमवू शकता. निश्चितच तिसरं पीक असेल तर निश्चितच तिसरं पीक आहे आत्ता या सिच्युएशनला तर निश्चितच मिरची लागवड. तर मिरची लागवड करत असताना बऱ्याचशा व्हरायट्या मार्केटमध्ये अवेलेबल आहेत. अग्निशिखा असेल, ए के फोर्टी सेवन आहे, ज्वेलरी आहे, ॲस्टॉन आहेत, बऱ्याच भरपूर व्हरायटी आहेत. पण आपल्या चालणाऱ्या ज्या मार्केटमध्ये चालणाऱ्या ज्या व्हरायटी असतील त्या या ठिकाणी लावण्याचा प्रयत्न करा. तर मिरची लागवड एक महत्त्वाचा मुद्दा आहे, तर तुम्ही त्या ठिकाणी त्या मिरची लागवड एक तुम्हाला फायदेशीर ठरणार आहे. तिसरं पीक असेल तर निश्चित या ठिकाणी असणार आहे टोमॅटो लागवड. चौथी टोमॅटो लागवड आहे. तर टोमॅटो लागवड करत असताना <clears throat> आत्ताच्या सिच्युएशनला भरपूर लागवडी होत असताना या ठिकाणी सिमनीची विरांग ही व्हरायटी लावली जाते आणि चांगल्या पद्धतीमध्ये रोगराईला प्रतिकूल आहे, उत्पादन चांगलं आहे, वजनसुद्धा चांगलं निघते आणि मालसुद्धा चांगला आहे. तर निश्चित या ठिकाणी विरांगची व्हरायटी तुम्ही या ठिकाणी लावू शकता. त्याच्यानंतर ना पाचवं पीक असेल तर निश्चितच या ठिकाणी असेल बीट लागवड. आता दोन सव्वा सव्वा दोन अडीच महिन्यामध्ये निघणारं पीक आहे, तर बीट लागवडसुद्धा आपल्याला या ठिकाणी फायदेशीर ठरणार आहे. तर निश्चितच बीट लागवडसुद्धा करू शकता. बीट लागवड करताना लालिमा असेल, सकाटा आहे, रेड रुबी आहे, ज्या चालणाऱ्या व्हरायटी आहेत त्या तुम्ही त्या लावू शकता किंवा हाताने टाकणी करू शकता. पुढलं पीक असेल तर निश्चितच असेल धनामेथी पीक, कारण आता उन्हाळा स्टेजला धनामेथीची वाढती मागणी आहे, बाजारभावसुद्धा चांगल्या पद्धतीने मिळत असतात. तर निश्चितच या ठिकाणी तुम्ही धनामेथीचं पीक करू शकता. एक साधारणपणे तीस पस्तीस दिवसामध्ये चाळीस दिवसामध्ये दोन्ही पीक धनामेथी या ठिकाणी निघत असेल तर त्यांनी ते तुम्ही या ठिकाणी लागवड करू शकता. आणि शेवटचा महत्त्वाचं पीक असेल तर निश्चितच असेल तर कोबी फ्लावर, ते सुद्धा या ठिकाणी अडीच महिन्यामध्ये सव्वा दोन ते अडीच महिन्यामध्ये पूर्णपणे निघून जाते. तर कोबी फ्लावरसुद्धा पीक आपल्याला या ठिकाणी फायदेशीर आहे, ते तुम्ही या ठिकाणी लागवड करू शकता. तर ही जी महत्त्वाची पाच सहा पिके ही आपल्यासमोर सांगण्याचा प्रयत्न केला, ते निश्चितच तुम्हाला आवडतील अशी अपेक्षा आहे. आवडली असेल निश्चित व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, आपल्या शेतकरी बांधवांना पाठवा आणि अजूनपर्यंत आपल्या चॅनलला फॉलो नसेल केलं तर करून ठेवा. धन्यवाद.